Hello everyone, me Girish Joshi, international N L P trainer, business coach आणि business consultant. Welcome to the new episode of six rules of mind series. Rule number चार आहे, आपल्या मनाला इमॅजिनेशन आणि रियालिटी यामधला फरक बिलकुल समजत नाही. आपलं जे अनकॉन्शियस माइंड आहे त्याला आपण एखादी गोष्ट इमॅजिन करतोय की ती रियालिटी आहे हे बिलकुल समजत नाही. चला एक छोटासा एक्सपेरिमेंट करूयात. सो डोळे बंद करू शकाल आणि मी काही सूचना देईन, त्या सूचनांचं जस्ट फॉलो करा. सो डोळे बंद करा आणि इमॅजिन करात की मे महिन्याच्या भर दुपारी अगदी बारा एकच्या दरम्यान अतिशय रखरखत्या उन्हामध्ये तुम्ही सायकलवरून किंवा चालत खूप लांबून आपल्या घरी आलात आणि जसे घरी आलात खूप दमला होतात, तुम्हाला पटकन पाणी प्यायचं होतं. तुम्ही किचनमध्ये गेलात आणि थंड पाणी पिण्यासाठी फ्रीज ओपन केलात. जसं फ्रीज ओपन केलात, फ्रीजमधली थंड हवा तुमच्या चेहऱ्याला लागली आणि ती झुळक तुम्हाला सुखावह वाटली. तुम्ही डोअरमध्ये असणारी पाण्याची बाटली घ्यायला गेलात आणि तुम्हाला लक्षात आलं, अरे ह्या बाटलीच्या वरती एक छानसा लिंबू आहे. तुम्ही डाव्या हातामध्ये तो लिंबू घेतलात, डोअर बंद केलं, किचन कट्ट्याकडे गेलात. तो लिंबू अतिशय रसाळ असणारा आणि पिवळा धमक लिंबू. साईडला असणाऱ्या किचन कट्ट्यावरती एक सुरी घेतली आणि त्या सुरीनं तो लिंबू कट करायला सुरुवात केली. जसा तो लिंबू कट करताय त्या लिंबूसोबत आतमध्ये असणारा रस, लिंबाचा रस बाहेर पडतोय. काही किचन कट्ट्यावरती, काही सुरीला लागतोय. तुम्ही त्यातली एक फोड घेतलीत आणि साईडला असणाऱ्या एका काचेच्या ग्लासेमध्ये लिंबू स्क्वीज केलात, लिंबू पिळलात आणि त्या लिंबाचा रस त्या काचेच्या ग्लासमध्ये पडला. सो दोन्हीही लिंबू काचेमध्ये स्क्वीज केलेत, पिळलेत आणि आता त्या काचेमध्ये तुम्ही लिंबाचा रस बघताय, त्याच्यामध्ये असणारे त्या लिंबाच्या बिया बघताय. सो इमॅजिन करात हे सगळं आणि डोळे ओपन करात आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यात की हे इमॅजिनेशन करताना तुम्हाला सलायवा आला की नाही. सो हे इमॅजिन करताना जर तुम्हाला सलायवा आला असेल तर मला सांगात, हे केवळ इमॅजिनेशनमध्ये होतं ना तुमच्यासमोर किचन कट्टा होता ना तुमच्यासमोर लिंबू होते. हे नसताना सुद्धा तुमच्या माइंडनं तुमच्या नर्वस सिस्टममध्ये सलायवा, लाळ क्रिएट केली. हे कसं होऊ शकतं? कारण इमॅजिनेशन आणि रियालिटी यामध्ये माइंडला फरक सम-, समजत नाही. असं असेल तर तुम्ही दर दिवशी तुमच्या मनामध्ये काय काय क्रिएट करताय, काय काय इमॅजिन करताय. बरेच लोक अजाणतेपणी ॲक्सिडेंट इमॅजिन करतात, आजारपण इमॅजिनेशनमध्ये करतात, आपले रिलेशन्स ब्रेक झाल्याचं इमॅजिनेशनमध्ये करतात आणि मनाला सिग्नल जातो ही तर रियालिटी आहे आणि मन त्या पद्धतीने रिॲक्ट करायला लागतं, आपली नर्वस सिस्टम त्या पद्धतीने रिॲक्ट करायला लागते. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुखी, समृद्ध, आनंदी राहायचं असेल तर तुमच्या इमॅजिनेशनमध्ये सकारात्मक हेल्दी लाईफ, रिलेशन्समध्ये हार्मनी, प्रेम, सकारात्मकता कंटिन्युअसली इमॅजिन करायला हवी.
तुमच्या जीवनामध्ये स्वास्थ्य, समृद्धता, प्रेम, आनंद आणि खुशी कंटिन्युअसली इमॅजिनेशनमध्ये असायला हवी. जर ती इमॅजिनेशनमध्ये असेल तर ती तुमच्या बॉडीमध्ये, नर्वस सिस्टममध्ये तेच सिग्नल्स आणि केमिकल्स जनरेट करतील आणि तुम्ही आनंदी, सकारात्मक नेहमी राहायला सुरुवात कराल. सो मनाचा चौथा रूल, ज्याला इमॅजिनेशन आणि रियालिटीमधला फरक बिलकुल समजत नाही, याचा वापर तुम्ही नक्की तुमच्या लाईफमध्ये करा. आता आपण बघितला मनाचा चौथा रूल. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत मनाचा पाचवा rule. Stay tuned, subscribe to the channel. Thank you.